हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी आर जे रुपाली आणि आपण ऐकत आहात स्माईल एफ एमवरचा रुपाली आणि बरंच काही हा शो. रसिको, महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. फाल्गुन कृष्ण चतुर्थीच्या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाते. म्हणजे याच दिवशी सृष्टीची निर्मिती झाली म्हणून या दिवसाला पौराणिक आणि आध्यात्मिक असं दोन्ही महत्त्व आहे. रसिको, वर्षात प्रत्येक महिन्याला एक शिवरात्र येते, पण त्यापैकी महाशिवरात्री म्हणून हा दिवस ओळखला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराची मनोभावे पूजा केली जाते. शंकराला विशेष असा प्रसाद दाखवला जातो. रसिको, देशाच्या कानाकोपऱ्यातून देशातील भाविक शंकराची अत्यंत मनोभावे खास अशी पूजा करतात. रसिको, महाशिवरात्री हा हिंदू सणातील अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील त्रिदेवांपैकी एक असलेल्या भगवान शिवशंकराची आराधना या महाशिवरात्रीला केली जाते. रसिको, या दिवशी देशभरातील मंदिरांमध्ये विविध कार्यक्रम व उत्सव असतात. महाशिवरात्री ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ शिवाची महान रात्र असा होतो. रसिको, हा सण हिंदू कॅलेंडरातील फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चौदाव्या रात्री येतो. महाशिवरात्री या नावावरून आपल्याला बरंच काही समजतं, म्हणजे महाशिवरात्रीचं धार्मिक महत्त्व देखील आहे. आणि सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की महाशिवरात्र कधीपासून साजरी केली जाते. त्याच्या अनेक आख्यायिका सुद्धा सांगितल्या जातात. आणि रसिको, त्यापैकी महाशिवरात्री विशेष आख्यायिका अशी सुद्धा सांगितली जाते की रसिको, या दिवशी काही लोक या दिवसाला जलरात्री असे देखील म्हणतात. रसिको, महादेवाने या दिवशी तांडव नृत्य केलं होतं आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकांचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. रसिको, अशी सुद्धा एक आख्यायिका पुराणामध्ये सांगितली जाते. रसिको, समुद्र मंथनाची कथा आतापर्यंत आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. म्हणजे ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी या समुद्र मंथनातून अनेक गोष्टीची निर्मिती झाली. सृष्टीसाठी आवश्यक अशा अनेक गोष्टी या मंथनातून बाहेर आल्या, पण त्यासोबतच हलाहल विषही बाहेर आला. आता हलाहल हे विष इतकं विषारी होतं की ज्यामध्ये सृष्टीचा नाश करण्याची ताकद होती. हे विष प्राशन करून सृष्टीचे रक्षण करण्यासाठी भगवान शंकरांनी हे हलाहल विष प्राशन केलं. आणि रसिको, हे विष प्राशन करताच त्यांचा कंठ निळा पडला, त्यांच्या संपूर्ण देहाचा दाह होऊ लागला. ती रात्र भगवान शंकरासाठी फारच महत्त्वाची होती. रसिको, वैद्यांनी शंकरांना जागण्याचा सल्ला दिला होता. भगवान शंकरांना बरे वाटावे म्हणून त्या रात्री गायन आणि वादन करून त्यांना जागे ठेवण्यात आलं होतं.
रसिको, दुसऱ्या दिवशी त्यांना बरं वाटलं आणि समस्त सृष्टीला आशीर्वाद दिला. आता हलाहल विष प्राशन केल्यानंतरची ही रात्र रसिको महाशिवरात्र म्हणून देखील साजरी केली जाते. म्हणजे महाशिवरात्री संदर्भात दोन कथा अत्यंत स्वाभाविकपणे सांगितल्या जातात. एक म्हणजे समुद्रमंथनाची कथा आणि जी आपण महाशिवरात्र म्हणजे काय ते माहीत करून घेताना जाणले. पण म्हणजे त्यासोबतच शिवभक्तीचा महिमा आणि महाशिवरात्री संदर्भात पारधी आणि हरिणाची एक कथा सुद्धा सांगितली जाते. एकदा पार्वतीने शंकराला विचारलं की ते असे कोणते सोपे सरळ व्रत आहे जे केल्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांवरही तुमची सहज कृपादृष्टी पडते? त्यावेळेस रसिको भगवान शंकराने महाशिवरात्री व्रताचा उल्लेख केला आणि माता पार्वतीला एका पारध्याची कथा सांगितली. म्हणजे चित्रभानू नावाचा एक पारधी होता. प्राण्याची शिकार करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करत होता. शिकाऱ्याच्या डोक्यावर सावकाराचं मोठं कर्ज होतं आणि जे कर्ज तो चुकवू शकत नव्हता. एके दिवशी कर्ज भरता येणार नाही हे लक्षात येऊन आल्यानंतर सावकाराने त्याला एका शिव मंदिरात कोंडून ठेवलं. तो दिवस रसिको शिवरात्रीचा होता. मंदिरात बसून तो भगवान शिवाविषयी अत्यंत धार्मिक गोष्टी मन लावून ऐकू लागला. दिवसभर उपवास घडल्यामुळे तो थोडा कमजोर झाला होता. संध्याकाळी शांत झाल्यानंतर सावकाराने त्याला कर्जाची रक्कम कधी देणार हे विचारण्यासाठी बोलावलं. त्यावेळी रसिको त्याने सगळे पैसे उद्या परत करतो असे सांगून शिकारीसाठी निघून गेला. आता थकून गेलेल्या पारध्याने सहज शिकार मिळवण्यासाठी तलावाकडील एका झाडावर जाऊन पाळत ठेवणं पसंत केलं. आणि रसिको, हे झाड कशाचं होतं माहिती आहे का? हे झाड बेलाचं होतं आणि याची काही त्याला माहितीच नव्हती. आणि त्या झाडाच्या खाली रसिको एक शंकराची पिंड होती. शिकारीसाठी त्याने बेलाच्या काही फांद्या छाटल्या होत्या, त्या पिंडीवर जाऊन पडल्या आणि त्यामुळे मंडळी शिकाऱ्यांकडून न कळतपणे शिवलिंगावर अभिषेक झाला होता. दुसऱ्या दिवशी एक हरिण त्याला दिसलं. प्रसूती काळ जवळ आलेली अशी ही हरिण होती. तिने शिकाऱ्याला पाहिलं आणि सांगितलं की मी आई होणार आहे, मला आता मारू नकोस, मला मारलेस तर दोन जीवांना मारशील आणि अशी चूक काही करू नकोस. रसिको, हरणीचे ते बोलणे ऐकून त्याने तिला सोडून दिले. त्यानंतर आणखी एक हरिण तिथे आले. तिने पारध्याला नेम घेताना पाहिलं. ती म्हणाली, मी विरहात आहे, मी माझ्या प्रेमाच्या शोधात आहे, मला आता जाऊ दे, मी नंतर तुझ्याकडे नक्की येईन. हे ऐकून शिकाऱ्याने त्या हरणीलाही सोडून दिलं. म्हणजे मी नंतर तुझ्याकडे नक्की येईन हे ऐकून शिकारीने त्या हरणीला सोडून दिलं होतं. पण भुकेने व्याकुळ झालेल्या आणि कुटुंबाच्या चिंतेत असलेल्या शिकाऱ्याला पुढं काय करावं मुळीच कळत नव्हतं. तो रागाने बेलाची पाने पिंडीवर टाकून लागला. तोच पुन्हा एकदा एक हरिणी तिच्या पिल्लांना घेऊन तळ्याकाठी आली. आता शिकार सोडायची नाही हा विचार करून तो बाण मारणार. तिची हरिणी म्हणाली की मी या पिलांना त्यांच्या वडिलांच्या स्वाधीन करते, माझं कर्तव्य पूर्ण करते, मग तू मला मार.
रसिको, उपवास, शिवपिंडीवर बेलाचा अभिषेक करून पारध्याच्या मनात करुणाभाव आला होता. त्याने त्या आई हरिणीला सोडून दिलं. पण सावकाराचं कर्ज आणि कुटुंबाची जबाबदारी लक्षात घेत त्याने आता शिकार हातून जाऊ द्यायचे नाही असं ठरवलं होतं. आणि रसिको, तो शिकार शोधू लागला. आणि म्हणजे त्यावेळी तिथे एक ना तरुण बाण हरिण आला. आपल्यावर रोखलेला बाण पाहत तो म्हणाला की हे शिकारी, तू या आधी आलेल्या हरणीला मारून टाकलं असेल ना तर माझ्या जीवनाला काही अर्थ नाही. पण जर तू त्यांना मारले नसतील तर मला त्यांना भेटण्याची गरज आहे. तू थोडा वेळ वाट बघ, मी त्यांना भेटून लगेचच तुझ्याकडे येतो. आता रसिको, यावेळी शिकारी थोडा कठोर झाला होता, पण त्याच्या हृदयातून करुणाभाव काही जात नव्हता. त्याने त्या हरणीलाही सोडून दिलं आणि म्हणजे ज्यावेळी तो हरिण परत आला त्यावेळी त्याच्या संपूर्ण कुटुंबाला पाहून त्यांना मारण्याची त्याची काही मुळी इच्छाच झाली नाही. रसिको, स्वर्गलोकातून हे सगळे देव पारध्यामधील बदल पाहत होते. त्याने सगळ्यांची मनं जिंकून घेतली आणि त्याच्यावर स्वर्गातून पुष्पवृष्टी होऊ लागली. भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले आणि मंडळी, या पारध्याकडून न कळत हे व्रत झालं आणि त्याला मोक्ष प्राप्ती झाली. म्हणजे यानंतर महादेव आणि पार्वतीचा विवाह देखील महाशिवरात्री दिवशीच झाला होता अशी सुद्धा एक आख्यायिका आहे. रसिको, माघ कृष्ण पक्ष चतुर्दशीला महादेव आणि पार्वतीचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. महाशिवरात्री हा सण भगवान महादेव आणि पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. रसिको, सगळीकडे मोठ्या उत्साहात महाशिवरात्र साजरी केली जाते. भाविक शंकराच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जातात. महाशिवरात्रीच्या सणाचं महत्त्व आहे कारण ही शिव आणि शक्तीच्या मिलनाची रात्र आहे. रसिको, या दिवशी सर्व शिवमंदिरांमध्ये भोलेनाथाचा रुद्राभिषेक चालतो आणि भक्तही या दिवशी उपवास करतात. समुद्र मंथनातून निघालेलं हलाहल याच दिवशी शंकरानं प्राशन केलं होतं आणि जगाला विनाशापासून वाचवलं आणि हेच ऋण फेडण्यासाठी रसिको हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता असं म्हणतात. म्हणजे जे महाशिवरात्रीला उपवास आणि साधना करतात त्यांना भगवान शिव आशीर्वाद देतात. काही पुराणानुसार माघ वद्य चतुर्दशीला भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून म्हणजे या दिवशी महाशिवरात्री देखील साजरी करण्यात येते. रसिको, महाशिवरात्री हा फक्त एक धार्मिक सण नाही तर तो आत्माशुद्धी आणि भक्तीचा दिवस आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने भक्ताच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि त्याचे कष्ट कमी होतात. त्यामुळे रसिको, भक्तगण हा पवित्र दिवस अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरे करतात आणि आपले भोळे महादेव भक्ताची भक्ती बघून अतिशय प्रसन्न होतात. चला तर मंडळी, आता माझी वेळ झाली आहे निरोप घेण्याची. मी आरजे रुपाली याच ठिकाणी तुमचा निरोप घेते स्माइल एफ एमच्या रुपाली आणि बरंच काही या शोमध्ये.